C Marathi, चर्चाही होणारच.
परवा गावात झालेल्या उपोषणाच्या निमित्तानं अब्दुल्लाटच्या मगरूर आणि बेजबाबदार ग्रामसेवकाचं रूप बघायला मिळालं. यापूर्वी या गावानं अनेक कामचुकार, बेशिस्त, भ्रष्टाचारी ग्रामसेवक पाहिले. वेळोवेळी त्यांचा समाचार घेण्यात आला. मात्र एवढा मगरूर आणि बेजबाबदार ग्रामसेवक गावाला मिळणं ही शोकांतिका आहे अशी गावातल्या लोकांची भावना झाली. असं असताना आता कालपासून गावातल्या गणेश मंडळांकडून परवानगीच्या दाखल्यासाठी दोनशे रुपयांची सामान्य पावती करून जगावेगळं प्रशासन चालवणारा अब्दुल्लाटचा ग्रामसेवक अनिल भारमल यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. गावातील तीन तरुण बेकायदा नोकर भरतीच्या विरोधात उपोषणाला बसले होते. रितसर आंदोलनाची तारीख आणि जागा वेळ कळवलेली होती. वास्तविक हे आंदोलन कुणा एका व्यक्ती, पक्ष, गट या विरोधात नव्हतं, तर व्यवस्थेच्या गलतान कारभाराविरोधात होतं. तर या ग्रामसेवक महाशयांनी आंदोलनाचा आंदोलन कराल तर गुन्हे दाखल करू अशी लेखी धमकी दिली. गावात आंदोलन चालू आहे, तीन तरुण उपोषणाला बसलेत, तरी हा बहादर शिष्टाई करणं सोडाच पण आंदोलनस्थळी फिरकला नाही. सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन, पंचायत समिती प्रशासन सगळ्यांनी दिवसभर शोध घेतला असता हा पठ्ठ्या मिळून आला नाही. फोनही बंदच होता. विशेष म्हणजे त्याची नियमानुसार रजाही नव्हती किंवा चार्ज असणाऱ्या दुसऱ्या गावातील ग्रामपंचायतीत हे महाशय नव्हते. पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत अशा बेजबाबदार ग्रामसेवकावर कारवाईचं लेखी पत्र दिलंय. माहितीच्या अधिकारात कागदपत्रे मागणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील कार्यकर्त्यांना साडेसातशे रुपयांची पावती देऊन पैसे घेतले, पण त्यांना माहिती दिली नाही. पंचायत राज व्यवस्थेच्या उतरंडीत सर्वात तळाशी असणाऱ्या आणि शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीचा कारभार अशा कर्मदरिद्री, निष्काम, उद्दाम, मगरूर आणि बेजबाबदार ग्रामसेवकाकडे देणं म्हणजे अब्दुल्लाट वासियांचा अपमान नाही का? वेगवेगळ्या चळवळी आणि आंदोलनाच्या बाबतीत तालुक्यात सर्वात अग्रेसर आणि संवेदनशील असणाऱ्या गावात हे धाडस हा ग्रामसेवक कसं काय करू शकतो, याला कोणाचा पाठिंबा आहे अशी सोशल मीडियामधून मागणी होती. आता गणेश मंडळांकडून परवानगीसाठी शंभर दोनशे रुपयांची चिरीमिरी पावती देऊन गोळा करण्याचा प्रताप सुरू असल्याचं समजतंय. यासाठी सरपंच किंवा सदस्यांनी परवानगी दिली आहे दिली काय नसेल तर जाहीर करावं अशा आशयाच्या भावना उमटू लागल्यावर सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे आणि सदस्य सौ वर्षा कदम यांनी पैसे परत देत असल्याबद्दल आवाहन केलंय. मग या ग्रामसेवकानं कुणाच्या आदेशावरून हे पैसे गोळा केले याचा गणेश मंडळ जाब विचारतात. याबाबत ग्रामसेवक यांच्याकडे चौकशी करण्यास फोन केला असता नेहमीप्रमाणे पुन्हा फोन बंद करून गायब झाल्याचं समजतं. अशा ग्रामसेवकांची गावातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्याने गावकऱ्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे अशी मागणी आता गणेश मंडळ करतात. गणेश चतुर्थीच्या अगोदर अशा उद्दाम ग्रामसेवकाचं विसर्जन होणार काय याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. सी मराठीसाठी डॉक्टर दशरथ काळे, अब्दुल्ला.